नमस्कार, आज आपण घरच्या घरी थंडीच्या दिवसात हमखास केला जाणारा खमंग सुगंधी तुपातला गाजर हलवा बनवणार आहोत. हा हलवा म्हणजे अगदी साध्या साहित्यातून तयार होणारा पण खाल्ल्यावर मन भरून टाकणारा पारंपरिक गोड पदार्थ आहे. तर लगेच सुरुवात करूया. इथे आपण 4 मोठी कोवळी गाजर घेतली आहेत स्वच्छ धुवून. आता सोलणीने गाजराची साल हलक्या हाताने काढून घ्यायची. इथे आपण अशा प्रकारे सगळी गाजर सोलून घेतलेली आहेत. इथे आपण गाजराचा पुढचा आणि मागचा भाग अशा पद्धतीने कापून घेणार आहोत. इथे आपण सोलून घेतलेली गाजर छान किसून घेतलेली आहेत. गाजराचे तुकडे करून आपण मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकतो. आता इथे आपण एक कढई घेतली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. आता या तुपामध्ये आपण हलकासा सुकामेवा भाजून घ्यायचा. हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता यामध्येच आपण पुन्हा 4 चमचे तूप घालून घ्यायचं. या तुपामध्ये आता आपण किसून घेतलेलं गाजर घालूया. आता हा गाजराचा किस तुपामध्ये छान रंग बदलेपर्यंत मस्त भाजून घ्यायचा. आता हे सतत हलवत राहायचं म्हणजे गाजर तुपामध्ये छान मुरतो. आता हे छान तुपामध्ये भाजलेलं आहे आणि रंगसुद्धा याचा छान बदललेला आहे. आता आपण यामध्ये 1 वाटी साखर घालून घ्यायची, 1 वाटी दूध घालून घेऊया. आता हे छान एकजीव करून घेऊया. आता हे मंद आचेवरती ढवळल्याने गाजराचा किस अजून बारीक होतो आणि टेक्स्चरसुद्धा छान येतं. हे मिश्रण सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली लागत नाहीत. आता हे दूध आटेपर्यंत छान शिजवून घ्यायचं. साखर विरघळली की हलवा पुन्हा घट्ट व्हायला सुरुवात होते.
आता आपलं दूध अर्ध्यापेक्षा कमी झालेलं आहे. तर आपण यामध्ये एक वाटी खवा घालायचा. हलकासा भाजून घेतलेला सुकामेवा घालून घेऊया. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. खवा ताजा आणि मऊ घ्यायचा म्हणजे हलवा जास्तच मलाईदार बनतो. सुरुवातीला आपण दुधामध्ये साय घातली होती, त्यामुळे हलवा अजून मलाईदार होतो. आता हा खवा हलव्यामध्ये नीट मिसळेपर्यंत 7 ते 8 मिनिटं आपण हे चांगलं शिजवून घेऊया. आता हा खवा छान नीट मुरला की यामध्ये स्वादासाठी 1 चमचा वेलची पावडर घालायची. हे छान हलवून घेऊया आणि 5 ते 6 मिनिटं हे छान आपण आता घट्ट होऊन द्यायचं. इथे छान आपला गाजराचा हलवा तयार होत आलेला आहे. आणखी हे थोडंसं आपण घट्ट होऊन देऊया. आता हा छान आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. मस्त तांबूस रंग, टेक्स्चर मऊ आणि चव एकदम छान झालेली आहे. हा हलवा गरमागरम सर्व करा. वरून छान सुकामेवा घालायचा. तर तयार आहे आपला हा गाजराचा हलवा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच घरगुती आणि पारंपरिक रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि खुश रहा.